चिमुकलीवर जो अत्याचार झाला आणि आज ह्या अत्याचाराच्या विरोधामध्ये इथे ह्या ग्रामस्थांकडून हे जे आंदोलन या ठिकाणी उपोषण केलं जात आहे, आज 14 दिवस होऊन गेले. एक 4 वर्षाची चिमुरडी अंगणामध्ये खेळत असताना आणि तिच्याबरोबर जो काही घटना घडली, अत्याचार घडला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. आणि अशा घटना महाराष्ट्रामध्ये का घडत आहे हा एकच प्रश्न सगळीकडे महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशभर विचारला जातोय. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीरपर्यंत देवीपूजक म्हणून प्रसिद्ध असलेल्या या देशामध्ये स्त्रिया अजूनही उपेक्षितच का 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 अशा घटना घडताय? मग यांना न्याय कधी मिळणार आहे? या घटनांना लगाम कधी लागणार आहे? आताच ताईंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या त्या शिक्षांचा उल्लेख केला. काय जो चौरंग्या म्हणजे जी भीती होती छत्रपती शिवाजी महाराजांनी अंमल करणाऱ्या अशा अत्याचार करणाऱ्या नराधमांना त्यांनी ज्या शिक्षा दिल्या, चौरंगा केला आणि भर चौकामध्ये ठेवलं आणि येता जाता लोकांनी पाहिलं आणि त्याच्या अंगावर थुंकलं आणि एक इशारा दिला त्या व्यवस्थेला की जर कोणी असा स्त्रियांकडे वाकड्या नजरेने बघेल तर त्याचा चौरंगा केला जाईल. आज ते का घडत नाही आहे? कारण न्यायालयामध्ये ज्या वर्षानुवर्षा तारखा चालतात, केसेस चालतात, खालचं न्यायालय म्हणतं फाशी द्या, परत वरती अपील होतं, ते म्हणतं याला जन्मठेप द्या आणि एखादं न्यायालय परत त्याला निर्दोष सोडतं. नक्की काय चाललंय काय इथं? या देशामध्ये न्याय मिळणार आहे की नाही? म्हणजे न्यायालयांमध्ये ज्या तारखा आपण तारखांवर तारखा, तारखांवर तारखा, मी म्हणतो फास्ट ट्रॅकवरती हे असे प्रकरणं घेऊन जर खालच्या न्यायालयाने जर सगळे साक्षी पुरावे तपासले आणि जर त्या न्यायालयाने जर फाशीची शिक्षा दिली, मी बरं ठीक आहे, आपल्या देशातली न्यायव्यवस्था लोकशाही आहे आणि त्याच्यामध्ये 100 अपराधी सुटले तरी चालतील, एक निरपराध माणसाला शिक्षा नको आहे, मान्य आहे मला ते, परंतु त्याला संधी द्या फक्त 1 महिन्याची. 6 महिन्यात त्याने निर्णय घ्या. खालच्या कोर्टाने फाशी शिक्षा दिली, अपील करा हायकोर्टामध्ये, एका महिन्यात त्याला साक्षी पुरावे तपासायचे नाही हायकोर्टाला, फक्त ओव्हरलुक करायचे, एकदा बघायचे आणि त्याच्यावरती त्याचं मत मांडायचं, परत त्याला सुप्रीम कोर्टात जाऊ द्या एकच महिना, तिथेही त्याचा फाशी शिक्षा आणि परत काय म्हणे राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज. अरे ही यंत्रणा आहे ना, याच्यामुळे गुन्हेगारांची हिंमत वाढली, कोणाला शिक्षा होत नाहीये. आणि त्यांना माहिती आहे आता इगतपुरी तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यातच ह्याच जिल्ह्यामध्ये 7वीत वर्गात शिकणाऱ्या 13 वर्षाच्या मुलीवर त्याच गावातल्या 30 वर्षे शिक्षक असलेला मुख्याध्यापकाने बलात्कार केला. त्याला आम्ही तिथं एवढं आंदोलन केलं, त्याला तुरुंगात टाकलं आणि आता 8-9 महिन्यामध्ये त्याला जामीन झाला आहे. अरे कशा थांबतील या घटना? जामीन होतो कसा? म्हणून माझं म्हणणं आहे की या तुम्ही ताईने सांगितलं नुसतं शिक्षण देण्याच्या त्या नावं नका बदलू, 302चा 104 नामकन तमकन ते नका करू, शिक्षा देण्याचं प्रावधान बदला. शिक्षा गुन्हेगाराला एक भीती निर्माण करा की मी गुन्हा केला मला फाशी होईल. हे ज्या दिवशी या देशात ह्या राज्यात होईल त्या दिवशी आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. निषेध आहे, एकदम निषेध. आणि आता मी ह्या माध्यमातून अजून मला लोकांना सांगणं आहे, जेव्हा आम्ही या गावात इकडे काही फोन केले, काही ठिकाणी ज्यावेळेस कोण काय अफवा पसरवतं, अरे काय पेपरला बातम्या, टीव्हीला बातम्या, रील बनवता, कोण म्हणतं 3 वर्षाची आहे, कोण म्हणतं तिसरा वाढदिवसही झाला नाही, आता आम्ही बघितलं ती 4 वर्षाची आहे. हा, मग तुम्ही जर ह्या माहितीत जर चुकीच्या का देताय? काही अशा घटना, काही अशा रील कुटुंबांना पाहिली की त्यांना धक्का बसतो, असं कधी घडलं काय? तर म्हणजे आरोप्याचं मुलीच्या वडिलांचं भांडण झालेलं होतं काही ठिकाणी. अरे हे का तुम्ही अफवा पसरवताय? अरे ह्या कुटुंबाच्या जखमांवर मीठ चोळण्यापेक्षा मी या परिसरातील सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना, सगळ्या वकिलांना माझी एकच विनंती आहे, रोज एक चक्कर पोलीस स्टेशनला मारा. काय तपास झाला, आमचा तपास कुठपर्यंत आला, काय कोणाचा जाबजबाब घेतला? कारण ह्या घटनांमध्ये प्रत्यक्षदर्शी पुरावा नसतो, कुणी बघणारा नसतो. असा नीच नराधम ही घटना वासनेतनं नाही झाली, ही घटना मानसिक विकृतीमधून झाली. कारण 4 वर्षाच्या मुलीकडे काय असतं सेक्स अपील, काय असतं सांगा ना मला. ही मानसिक विकृती ठेचल्याशिवाय या देशाला शांतता मिळणार नाही. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, तिथे जाऊन तपास करा, काय पुरावा झाला. कारण याच्यात प्रत्यक्षदर्शी कोणी नसतो, वस्तुजन्य परिस्थितीजन्य पुरावा मानला जातो. मग ते फॉरेन्सिक लॅबला गेलंय का, फॉरेन्सिक लॅबमधून काय रिपोर्ट आले, काय तपास झाला? आता ह्या गुन्हेगारांना शिक्षा होत नाहीये. आणि काही पोलीस बांधवांना माझी विनंती आहे, तुमच्या थोड्याशा चुकीमुळे आरोपी निर्दोष सुटता आहे. आणि हा भ्रष्टाचार प्रत्येकाने जर त्याचं काम प्रामाणिकपणे केलं तर प्रत्येक गुन्ह्यामध्ये शिक्षा घडल्याशिवाय राहणार नाही. परंतु स्वतःच्या काही स्वार्थापोटी जो आपण नालायकपणा करतो ना, तो नालायकपणा करू नका. सगळ्यांना माझी विनंती आहे. अरे आपली पोटची लेक आहे ना, प्रत्येकाला लेकरू आहे ना, काय असतं रे त्या चिमुरडीकडे, काय तिच्या मनामध्ये निरागसता, आणि अत्याचार होतो तिच्याबरोबर, काय होतं हे तरी तिला कळालं का? तिला त्याची तरी जाणीव होती का? लाज वाटली पाहिजे, लाज. आपण माणूस मानवतेला काळीमा फासलाय, सांगा ना मला. कोण काय अकलेचे तारे तोडतो, कोण काय करतो, अरे भान ठेवा ना, व्यक्त होताना सुद्धा भान ठेवा. लाज वाटली पाहिजे आपल्याला, आपण माणूस आहोत म्हणून. अरे जनावर आपल्यापेक्षा बरे रे. ते बघा ते कुत्रे, ते फक्त भाद्रपद महिन्यामध्येच करतात ते समागम. अरे लाज वाटली पाहिजे हरामखोरांनो. हा, काहीतरी कुठेतरी रील पाहिजे, व्हिडिओ पाहिजे, ती विकृती डोक्यात भरायची आणि काहीतरी अत्याचार करायचा. लाज वाटू द्या, लाज. मी नेहमी सांगतो लोक, अरे मग असं कधी कधी वाटतं खेदाने आपण संस्कृतीच्या नावाखाली विकृती जोपासतोय. हा, काय म्हणे स्त्रियांच्या डोक्यावर पदर पाहिजे. अरे हरामखोरांनो, स्त्रियांच्या डोक्यावर पदर असण्यापेक्षा तुमच्या डोळ्यात त्या स्त्रियांसाठी आदर असला पाहिजे, तरच माझ्या मायमावला सुरक्षित राहणार आहे. कोणी म्हणतं मुली असे कपडे घालता, तसे कपडे घालता, अत्याचार होता, बलात्कार होता. अरे जेव्हा आपण घरी जातो, आईला मिठी मारतो, मांगल्य पावित्रे असे मंदिरात आल्याचा भास होतो. जेव्हा बायकोला मिठी मारतो, वासना. अरे त्या शरीरामध्ये जर वासना असती, त्या दोघींना अवयव सारखेच आहे, दोघी स्त्रियाच आहे, शरीर सारखं आहे, दोघींना मिठी मारल्यावर वासना निर्माण झाली असती. पण नीच नराधमांनो, वासना तुमच्या डोक्यात आहे, त्या शरीरात नाहीये. म्हणून गालिब जिंदगीभर यही भूल करता रहा, धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा. अरे तुम्ही सुधरा ना भडव्यांनो.
तुमच्या डोक्यातली घाण काढा ना. एखादी सुंदर स्त्री रस्त्याने जाताना दिसल्यावर तुम्हाला काय वाटत नाही ही एखाद्या देवीचा अवतार असेल, मग तुम्हाला बेडरूम आठवता. अरे ही न वाईट नालायक प्रवृत्ती ठेचायची गरज आहे या महाराष्ट्रातली. आणि ताई बोलल्या की जात धर्म याच्यात शोधू नका. अरे पीडिताला जात नसतो, गुन्हेगाराला जात नसते. कुणीतरी गुन्हेगार आपल्या जातीचा आहे म्हणून त्याची पाठराखण करणारे नालायक, आणि गुन्हेगार एखाद्या जातीचा आहे त्याचा द्वेष करणारी पण नालायक. अरे फक्त स्त्री म्हणून आणि स्त्रीच्या अत्याचाराच्या विरोधात आपण रस्त्यावर आलं पाहिजे. आणि आज हे असं ही लोकशाही आहे. हा, 14 दिवस झाले इथं उपोषण करावं लागतं. आज 14 दिवस झाले, कोण आला इथं? ओ मुख्यमंत्री साहेब, काल मी पाहिलं तुम्ही एवढं पळत होते, बापरे, मला वाटलं काही आग बीग लागली काय कुठं. हा, आता जिंदल कंपनीला आग लागली होती तेव्हा नाशिकला तुम्ही आले 1.5 तासात. हो, कंपनीचा मालक आला 1 महिन्याला, तुम्ही 1.5 तासात आले. आणि काय म्हणले होते, सगळा शासकीय खर्चात उपचार, मृतांना 5-5 लाख रुपये. ओ अरे जिंदाल ग्रुपला भीक लागला होतं का? पण उद्योजक होता ना, लगे आले मदतीला. अरे 5 नाही 25-25 लाख रुपये द्या, पण तो उद्योजक देईल, आपण का द्यायचे, सरकारनं का द्यायचे? मग का आले नाही तुम्ही इथं, का नाही आले? एक चिमुरडीवर, अरे आपल्या देशात जर मुली सुरक्षित नसतील 4 वर्षाच्या, लाज वाटली पाहिजे, लाज. मी सांगतो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्रिमंडळांना राजीनामा द्या. अरे छत्रपती शिवाजी महाराज आबरूचं रक्षण करून स्वराज्य घडवलं. अरे आज त्या शिवरायांच्या देशात ही घटना, अरे ही लोकशाही शिवरायांनी निर्माण केली. हा, माझ्या राजाची निर्मिती ही काय? अरे मंत्रिमंडळ, पंतप्रधान, मुख्यमंत्री, हा हे कोणाचे? शिवरायांनी. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले, मला घटना लिहिताना कष्ट पडले नाही, कारण माझ्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. अरे पण तुम्ही आमच्या दिले भांडणं लावून जाती जाती अमका तमका आगे बढो, नुसतं हेच चाललंय तुमचं. काय चाललंय? आता कुटुंबाबरोबर चर्चा करताना मला जाणवलं, आम्ही 25,000चा चेक देत होतो, त्यांनी सांगितलं आम्हाला रुपया नको आहे, आम्हाला न्याय पाहिजे. आणि बाहेर काय ऐकतो आम्ही, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तिथून 10 लाख दिले, चित्रा वाघ आला त्यांनी 5 लाख दिले. अरे लाजा वाटू दे ना अफवा पसरवायला. त्या कुटुंबाने 1 रुपया कोणाकडे घेतला नाही. हा, अरे मुस्लिम समाजाची लोक बॅग भरून पैसे घेऊन आले तरी त्यांनी नाकारले, 1 रुपया नको म्हणे आम्हाला. लाज वाटली पाहिजे. अरे जात धर्म नको आम्हाला, आम्हाला न्याय हवा आहे. अरे इथं फक्त स्त्री म्हणून, अरे जेव्हा एखादा वासना अंध होतो आणि एखाद्या स्त्रीवर अत्याचार करतो तेव्हा तो म्हणत नाही ही माझ्या जातीची आहे, नको मला, मला दुसऱ्या जातीची द्या. अरे जेव्हा एखादी स्त्री रस्त्यानं जाते आपण काय पाहतो? तिचं सौंदर्य, तिचं स्त्रीत्व का जात बघतो? अरे जेव्हा तो वासनांध झालेला असतो तेव्हा तो नर असतो आणि त्याला मादी हवी असती. म्हणून कृपया या प्रकरणाला जाती धर्माचं रूप वळण कोणी देऊ नये. इथे फक्त एका आमच्या लेकीवर अन्याय झालाय, अत्याचार झालाय आणि त्या अत्याचार करणाऱ्या नीच नराधमाला फाशी द्या. फक्त फाशी, फाशी आणि फाशी.
आणि मुख्यमंत्री साहेब, जर तुम्हाला आता जनाची नाही मनाची जर असेल तर तुम्ही त्वरित तिथे येऊन भेट द्याल. तुम्ही लय धावतात ना साहेब, शिवरायांचे अख्खे बॅनर लावले तुम्ही महाराष्ट्रभर, देवा भाऊ देवा भाऊ, जिकडे बघाव तिकडे देवा भाऊ. शिवरायांना पुष्पांजली वाहताना एका मुलाखतीत म्हटले, मी शिवरायांच्या विचाराने राज्य चालवतो. ओ मुख्यमंत्री साहेब, हे का तुमचं शिवरायांच्या विचाराचं राज्य आहे? अरे शिवरायांनी चौरंग्या केला, शिवरायांच्या काळात एका महिलेवर कुठे अत्याचार झाला नाही, शिवरायांनी रक्षण केलं. अरे शिवरायांच्या काळात शेतकऱ्यांनी सुद्धा कुठे आत्महत्या केल्या नाही रे. आणि तुमच्या काळामध्ये काय चाललंय, काय करताय तुम्ही? हे काय शिवरायांचे विचार? जर तुम्हाला शिवरायांबद्दल खरंच प्रेम असेल तर त्या शिवरायांची शपथ आहे तुम्हाला, इथं त्वरित येऊन ह्या कुटुंबाला भेट द्या, पोलीस स्टेशनला जा. तपास अधिकारी आम्हाला उच्च शिक्षित पाहिजे, कारण त्या तपास अधिकाऱ्याच्या तपासावर माझ्या लेकीला न्याय मिळणार आहे, तसा न्याय मिळणार नाही. अरे तुम्ही ते तपास अधिकारी त्याच्या त्या अकलेचे तारे तोडून काहीतरी तपास करायचा आणि मग बुद्धिमान वकिलांनी त्याच्यावर संशय निर्माण करून आरोपी मोकाट सोडायचे, कोणालाही शिक्षा होत नाही.